नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. माऊली बोलतात, पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते, मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात नाते तर सगळे जोडतात, पण नात्यापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. चांगले दिवस मिळवण्यासाठी तुम्हाला वाईट दिवसांमधून जगायचेच आहे. कोणतीही व्यक्ती तुमच्याजवळ फक्त तीन कारणामुळे येते, प्रेमामुळे, कमतरतेमुळे आणि तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आली तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर मदत करा आणि प्रभावामुळे आली तर तुम्ही मार्गदर्शन करा. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. वादांपासून दूर जा, ज्यामुळे तुम्हाला राग येतो आणि कुठेही नाही. माऊली बोलतात, व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक असतो. चांगले लोक आणि चांगले विचार आपल्याबरोबर असतील तर जगात कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही. शून्यालाही देता येते किंमत, फक्त त्याच्यापुढे एक होऊन तुम्ही उभे राहा. आयुष्य हे आहे एक सुंदर प्रवास, स्वप्नांचा मार्ग, प्रेरणेचा सुवास. संकट येतील, अडथळे पडतील, पण प्रयत्नांनीच यशाच्या दिशा हे तुमच्या नक्कीच उमटतील. तीन गोष्टी एकाच जागी उगवतात, फुले, काटे आणि सुगंध. तीन गोष्टी प्रत्येक माणसाला मिळतात, आनंद, दुःख आणि मृत्यू. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवो अथवा न देवो, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देतात. दान म्हणजे काय? तैस मानुनी धनवरी, विद्यमाने आपल्या अवसरी, श्रांताचिये मनोहरी, उपयोगाना जाणे. म्हणजेच आलेल्या दुःखान त्याच्या मनाचे समाधान होईल अशा पद्धतीने आपल्याकडे असलेल्या तन मन धनाने त्यांच्या उपयोगी पडणे म्हणजेच दान होय. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काहीतरी चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. माऊली बोलतात, आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसतात, परंतु मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावरच यश अवलंबून असते. चांगले लोक आणि चांगले विचार तुमच्याबरोबर असतील तर जगात कोणीही तुमचा पराभव करू शकणार नाही. जीवन म्हणजे एक उघडा आकाश, जिथे विचारांची भरारी उंच आहे खास. सकारात्मकतेने चाललं तर आयुष्याचा प्रत्येक क्षण सुंदर आणि महान आहे. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करत बसू नका. मनुष्याने केलेल्या परिश्रमाचं खरं बक्षीस त्याला काय मिळालं हे नसून त्या परिश्रमाने तो काय बनला आहे तर हेच आहे. दुसऱ्यांच्या चुका शोधून इतरांना सांगण्यापेक्षा आपण कसे चांगले आहोत ते सांगितले तर प्रगती तुमची निश्चितच आहे.
पूजा करायच्या आधी विश्वास ठेवायला शिका. बोलण्याच्या आधी ऐकायला शिका. खर्च करायच्या आधी कमवायला शिका. लिहायच्या आधी विचार करायला शिका. हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका आणि मरायच्या आधी तुम्ही जगायला नक्कीच शिका. प्रत्येकाशी प्रेमाने वागलं पाहिजे. जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशीही प्रेमानेच वागलं पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहात म्हणून वागलं पाहिजे. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं तर माफ करा. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते नक्कीच मोजा. प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो, त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाच्या पाया रचतील यावर विश्वास ठेवा. पूर्णतः दगडाच्या सानिध्यात वाढणारं रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र शिकवून जातं. शत्रूचं अस्तित्व किती मोठे का असेना, पण आपला आत्मविश्वास आणि सत्यापुढे त्याचं अस्तित्व लहानच ठरत असतं. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. तुमची बोलण्याची शैली सुंदर ठेवा, जेणेकरून तुम्हालाही सुंदर उत्तर ऐकू येईल. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही तुम्हाला अपयश अनुभवायला मिळणार नाही. पुस्तके आणि चांगली माणसं लगेच कळत नाही, त्यांना वाचावंच लागत असतं. स्वामी भक्तांनो, संघर्ष केल्याशिवाय कोणीही महान होत नाही. जोपर्यंत छनीचा घाव घेत नाही, दगडसुद्धा देव होत नाही. चांगले मन आणि चांगला स्वभाव दोन्ही आवश्यक आहेत. चांगल्या मनाने नाती बांधली जातात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात. संकटे आली तर घाबरू नका, कारण सूर्यसुद्धा अंधारानंतरच उगवतो. फक्त संयम आणि प्रयत्न करत राहा. तर भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. माऊली बोलतात, जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाचे असते आणि ते कोठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हातही उभे राहावेच लागत असते. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवते, परंतु आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते. पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवत असतो. भक्तांनो, चांगले विचार आणि चांगले ध्येय माणसाजवळ असेल तर त्या व्यक्तीला स्वतःचं नाम कमवायला वेळ नाही लागणार. कर्तव्य आपल्या गोष्टी चांगल्या प्रकारे करण्यास प्रवृत्त करते, परंतु प्रेम आपल्याला त्या सुंदरपणे करण्यास प्रवृत्त करत असते. जेव्हा वादळ येतात, तुम्ही त्यांना फक्त तुमची गती कमी करू देऊ शकता, परंतु त्यांना तुम्हाला थांबू देऊ नका. विलंब, वळसा आणि निराशा होतील, परंतु तुम्हाला त्यामधून पुढे जावेच लागेल.
सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायलाही पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. फुल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधांचे होते. माणूस कितीही मोठा झाला तर कौतुक त्यांच्या गुणांचे आणि विश्वासांचे होते. चांगल्या चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात. आयुष्यातला खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. पाणी आयुष्यभर झाडाला मोठं करतं, म्हणूनच की काय पाणी लाकडाला बुडू देत नाही. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. चांगले लोक आणि चांगले विचार आपल्याबरोबर असतील तर जगात कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही. शून्यालाही देता येते किंमत, फक्त त्याच्यापुढे एक होऊन तुम्ही उभे राहा. लक्षात असू द्या, कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळी असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवत असतो. जिंकणे म्हणजे पहिले येणे नसते, एखादी गोष्ट पहिल्यापेक्षा चांगली करणे म्हणजेच जिंकणे असते. जंगलातील हरीण सकाळी उठल्याबरोबर विचार करते की मला खूप धावावे लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाईल. आणि सिंह सकाळी उठल्याबरोबर विचार करतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. तात्पर्य हाच, आपण सिंह असो किंवा हरीण, जीवन चांगले जगण्यासाठी संघर्ष तर करावाच लागतो. संघर्षाशिवाय जीवन नाही. कधी काळी जपलेलं नातं आता रोज जखमा देत विश्वासच भरलंय. माऊली बोलतात, दुनिया कशी का असेना, आपण मनाने इतके चांगले राहायचं की तुमच्या विश्वासघात करणारा आयुष्यभर तुमच्या जवळ येण्यासाठी रडला पाहिजे. आपल्याला कोणाच्या मागे जाण्याची गरज नाही. आपण आपलं काम उत्तम करावं. आपल्या मताची माणसं आपल्याजवळ नक्कीच जातील. आयुष्यात हे महत्त्वाचं नाही की कोण आपल्या पुढे आहे आणि कोण आपल्या मागे आहे. सगळ्यात महत्त्वाचं हेच असतं की आज आपल्यासोबत कोण आहे. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडू फक्त त्यांना जिंकायचंच असतं. विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि स्वतःला कार्यात झाकून द्या. फक्त आपल्या स्वार्थांसाठीच दुसऱ्याचा वापर कधीही करू नका, तसेच आपला वापर कोणालाही करू देऊ नका. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवी, कारण ओळख ही क्षणाभरासाठी असते तर जपणूक मात्र आयुष्यभरासाठी असते.
आपण दुसऱ्याला केलेले मदत समुद्राकाठाच्या वाळूत लिहावी आणि दुसऱ्यांनी आपल्याला केलेली मदत मात्र आपल्या हृदयात कोरून ठेवावी. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच तुमचा अपमान करणारी लोक तुमचा मान वाढवायला तुमची ओळख करून नक्कीच सांगतील. गरुडासारखी उंच उडायची असेल तर तुम्हाला कावळ्याची संगत सोडावीच लागेल. आपण जीवनात किती माणसे जोडलो आहोत यावरूनच आपली श्रीमंती कळत असते. आनंदाने जगायचं असेल तर दोन गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी जे चांगले केले ते आणि इतरांनी तुमच्यासाठी वाईट केले ते. चांगले विचार आणि चांगलं मत, चांगली भावना मनाला हलकंच करत असते. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. आयुष्यात उपकरणाची परतफेड कधीच करता येत नसते. जाणीव ठेवणे हीच परतफेड असू शकते. माऊली बोलतात, उलट उत्तर देणं अयोग्य आहे, पण तुम्ही ऐकत राहिलात तर लोक बोलत राहण्याची हद्द ओलांडत असतात. मदत करण्यासाठी लांबवलेला एक हात प्रार्थनेसाठी जोडलेल्या दोन हातांपेक्षा अधिक उपयुक्त आहे. सूक्ष्म अहंकार चांगली माणसं ओळखू देत नाही. तो सोडता आलं की झालं. तो लगेच सोडता येणार नाही, पण कठीणही नाही. प्रयत्न करायला काय हरकत आहे? लक्षात ठेवा, एकदा का जर नात्यात क्लिष्टता निर्माण झाली की ते कधीच जुळत नसतात आणि तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या मनातून कायमचे उतरत असतात. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडत असते. वेळ आल्यावर ॲटिट्यूड दाखवणे पण गरजेचे आहे. नेहमी झुकाल तर तुमचे इम्पॉर्टन्स घालवाल. हे काय सांगतील? एक माऊली बोलतात, स्वभाव हा कोकणच्या हापूस आंब्यासारखा पाहिजे. जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढी चव झोपडीत सुद्धा देतो. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे नम्रता, चारित्र्य आणि माणुसकी. म्हणून पैशापेक्षा जीवाला जीव देणारी जीवाभावाची माणसं जोडा आणि जपा, तीच आपली खरी संपत्ती आहे. आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे आपण जर हताश होऊन बसलो तर पुढे आयुष्यात येणारी सुखे आपल्यावर रुसून निघून जातील. विश्वास हा खोडलबरसारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी कमी होत जात असतो. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही. आपण कितीही चांगलं वागत असलो तरी दिसतो जेवढा जमाना चांगला नाही. राहायला फक्त तोंडावर गोड आणि मागे खोड करण्यात लोक आजकाल पटाईत झालेत. नाणी नेहमी मोठा आवाज करतात, मात्र नोटा अतिशय शांत असतात. ज्यांना अधिक किंमत असते ते कधी ओरडून सांगत नाहीत आणि ज्यांना फारशी किंमत नसते तेच मोठमोठ्याने आपले महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करत असतात.
इतरांना मदत करा, नेहमी परतफेड मिळेलच या अपेक्षेने नव्हे, तर स्वतःच्या मानसिक समाधानासाठी. आपण या सृष्टीचा अंश आहोत आणि चांगल्या लोकांच्या त्यागातूनच नवीन काहीतरी निर्माण होत असतं. आयुष्यात अशा व्यक्तींना महत्त्व द्या जे आपल्या पाठीमागे पण आपल्याशी प्रामाणिक राहतात. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचा टर्निंग पॉईंट म्हणत असतात. कठीण आणि महान प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य महान असतो. कोण म्हणतं जीवनात प्रत्येक वेळी काटेरी डंखच आहेत? अरे डोळे उघडून बघा, प्रत्येकाला उघडण्यासाठी किंवा उडण्यासाठी फुलपाखरांसारखे पंख आहेत. नेहमी कोणाची तरी मदत करत जा. कदाचित तुम्ही असे एकच आहात जे मदत करू शकतात. माऊली बोलतात, अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वासच. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्यांच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. आज माणूस तुम्हाला जर प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयांचे ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावतो. काही लोकांच्या वागण्यात इतका खोटेपणा असतो ना, पण जगासमोर वावरताना असं वावरतात की लोकांना वाटतं त्यांच्यासारखा देव माणूस नाही. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवतात. लाखात एक वाक्य ऐका, माणूस स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो, परंतु दुसऱ्यांच्या चुकासाठी सरळ न्यायाधीशच बनत असतो. कधी कधी काही नात्यांमधून बाहेर पडलेलं चांगलंच असतं, इगोसाठी नाही तर आपल्या सेल्फ रिस्पेक्टसाठी. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्यांच्यावर रागवू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी जे तुमच्यासाठी जे चांगले आहे तेच देत असतो. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर कधीही करू नका आणि स्वतःचा वापर कुणालाही करू देऊ नका. तुम्हाला माहिती नाही जे की कुठल्या परिस्थितीमध्ये आहेत, तुम्हाला नाही माहीत ते काय फेस करत आहेत. फक्त लोक सांगतात म्हणून कोणाला लगेच चुकीचं ठरवू नका. माणसं अशी बसून कळत नाहीत. उगाच कोणाबद्दल अशीच गैरसमज करून घेऊ नका. ज्या दिवशी तुम्ही त्या व्यक्तीशी बोलाल, त्यांच्यासोबत वेळ घालवाल, तेव्हा तुम्हाला त्यांच्याबद्दल खरं कळेल आणि स्वतःलाच खूप वाईट वाटेल. म्हणून लगेच कोणाला जज करू नका, नाहीतर खूप सारे गैरसमज वाढत असतात.
अंधार झाल्यावर स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडतात. म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकट्याने चालायची हिंमत ठेवावीच लागत असते. आयुष्य मिळालंच तुम्हाला संधी तर कोणाची मदत करण्यासाठी सारथी बना, स्वार्थी बनू नका. एक गोष्ट सांगू, आयुष्यात कधीच कोणाच्या मागे जास्त लागू नका. यामुळे समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल काहीही वाढणार नाही. याउलट तुम्ही तुमची सेल्फ रिस्पेक्टसुद्धा गमवाल. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे स्वभाव आणि माणुसकी. आयुष्य बिनधास्त जगायचे. कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचेही नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचंही नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा देखील करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे ही चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरचे सुरकत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवत असतात. स्वामी भक्तांनो, माणूस घरे बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे बदलतो, तरी तो दुःखी असतो, कारण तो आपला स्वभाव बदलत नाही. दगडात देव दिसतो, गाईत माता दिसते, कावळ्यात तर सगळे पूर्वजच दिसतात, पण माणसातच माणूस का दिसत नाही? वागणूक तर प्रत्येकाची लक्षात आहे. वेळ आल्यावर उत्तर आपण द्यायचंच. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो. माणुसकी बघितली तर दिसते, दाखवली तर भेटते आणि जाणली तर शेवटपर्यंत टिकत असते. आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा. कारण की आपण असल्यावर किंवा नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो ते ओळखा. बस फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. समोरचा चुकतोय हे कोणालाही सहज कळतं, पण आपण स्वतः चुकतोय हे समजायला आणि पचवायला मन पण तितकंच मोठं आणि समजूतदार पण असावं लागत असतो. फायदा असेल तिथे लोक भुंग्यासारखे गोळा होतात आणि फायदा संपला की पळ काढतात. अशा लोकांसाठी आत्मपरीक्षण करा. माणुसकी जपा. मनुष्य जन्म एकदाच मिळतो. अहंकार आणि स्वार्थीपणा कधीच काही येत नाही. कमी येतो तो माणुसकी. माणुसकीच्याही पुढे जाऊन आपुलकीने जगायचं असतं. कोणाचं कोणी नसेल तरी आपण त्यांचं व्हायचंच असतं. लक्षात असू द्या. हल्ली चांगल्या कामाला मांजरांपेक्षा माणसेच जास्त आडवी येत असतात. कधी कधी काही नात्यांपासून बाहेर पडलेलं चांगलंच असतं. चांगला माणूस शत्रूलाही मदत करतो. दुष्ट माणूस त्याच्या सोबतींनाही बुडवत असतो. जर तुम्ही चांगल्या गोष्टींना दूर ठेवता तर तुमचा अंत होईल, हे शाब्दिक सत्य आहे. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. जीवन ही एक जबाबदारी आहे. क्षणाक्षणाला दुसऱ्याला सांभाळता यावंच लागत असतं. ज्या दिवशी तुम्हाला समजेल ना सेल्फ रिस्पेक्ट कोणत्याही नात्यांपेक्षा महत्त्वाची आहे, त्या दिवशीपासून तुम्ही कोणाच्या नात्याची भीक कोणासमोर मागणार नाही.
लोकांसाठी तुम्ही महत्त्वाचे नाही, त्या लोकांपासून पुढे निघून जा. तिथे थांबून स्वतःच्या सुखाला दुःखाचे आमंत्रण देऊ नका. एकदा ना गंगेला विचारण्यात आले, तुझ्या पाण्यात अंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात, त्या सर्व पापांचे तू काय करते? ती म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्रालाही विचारण्यात आले, तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणला, मी ते ढगात नेऊन टाकतो. ढगालाही विचारले, तू काय करतो त्या पापांचे? ढग म्हणला, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्यांच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असंच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेविला तैसेच राहण्याचा प्रयत्न करा. समाधानी राहा. ठेविले अनंत तैसी राहावे, चित्त असू द्यावे समाधान. स्वामी भक्तांनो, परक्यांनी दिलेला मान आणि जवळल्यांनी केलेला अपमान कधीच विसरायचा नसतो. विचारांचं नातं इतकं घट्ट असावे की मतभेदसुद्धा हसत हसत स्वीकारता हे आलंच पाहिजे. माऊली बोलतात, तुम्ही लोक दुसऱ्याला देवाचं किंवा सद्गुरूचा धीर देता, पण स्वतः मात्र त्यावर विश्वास नसतो. तुमच्या मनात संकल्प विकल्प उठवतात, देवानी मदत केली तर बरं, नाहीतर आम्हीच काहीतरी करू. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.